उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराजा राधाराव पाटील असतील आमदार माझे मार्गदर्शक दिलीपण्णा मोहित पाटील असतील कैलासराव सांतोर असतील संजीव शेख लघवत असतील चिद्प्रमुख अशोकराव खांडेप्राड असतील सुधीर शेख मुंबई असतील सोनाशे मुंबसे असतील सोना आपण सगळे उपस्थित असणारे मान्यवर असतात तर आपल्या वाड्या गावामधला हा अखंड हरिनामाचा सप्ताह हरिनाम का हो तर अंतकरणाच्या शुद्धीसाठी आपण हरिनाम घेत असतो आणि त्यासाठी तीन शुद्धी फार महत्वाच्या आहेत भगवान शैत्यांमध्ये वाचा श्रुती आहे त्यानंतर त्यामध्ये वर्तन श्रुती आहे आणि त्यामध्ये हेतू श्रुती आहे हिरवणांना वाचा शुद्धीमध्ये आपण म्हणतो की आपलं जे काही बोलतो ते योग्य असावं वर्तन शुद्धी असते त्यामध्ये जे काही करतो ते योग्य असावं आणि सगळ्यात महत्वाचे असते हेतू शुद्धी आपण जे काही करतो त्याचा नेमका हेतू काय हे फार महत्वाचं निवडणुका येतात जातात पद येतात जातात त्यातला माणूस टिकला पाहिजे त्यातलं माणूस पण टिकलं पाहिजे हीच तर भगवंताची आपल्याला शिकवण कारण ज्ञानेश्वर माऊली असेल जगद्गुरु तुकोबा राय असतील या सगळ्यांनी प्रत्येक माणसाला आत्मभान केलं म्हणजे पारतंत्र्यामध्ये हाताची तलवार सुटली होती पण मूठ वळलेली ठेवली ती भागवत धर्माच्या भगव्या पदाकीने आपली मूठ वळलेली ठेवली या प्रत्येक माणसाला आत्मभान देण्याचं काम माऊलींनी केलं जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आणि या आत्मभान जागलेल्या माणसाला स्वाभिमान देण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि हा स्वाभिमान समोर ठेवून महाराष्ट्राचा स्वाभिमान समोर ठेवून आज सर्वसामान्य शेतकरी असेल सर्वसामान्य तरुण असेल सर्वसामान्य महिला असेल या सगळ्यांसाठी जसं आपण म्हणतो रामायण महाभारत आपले धार्मिक ग्रंथ जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल माऊलींची ज्ञानेश्वरी असेल हे जसे धार्मिक ग्रंथ आहेत त्याच पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे त्याचं रक्षण जेव्हा करतो तेव्हा सर्वसामान्यांचा अधिकार आहे तो अधिकार कायम अबाधित राहतो आणि तो अधिकार अबाधित राहण्यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे तेरा मेला लोकसभेची निवडणूक आहे देश पुढची पाच वर्ष कोणाच्या हातात राहणार आहे हे ठरवणारी निवडणूक आज मान्य पंतप्रधान खर तर पुण्यामध्ये सभेसाठी येणार आहेत कैलाश मान्य पंतप्रधानांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं दे। होतं दोन हजार मध्ये मत द्यायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार जा तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती आता तीन वेळा नमस्कार करून जावं लागल कारण ते हजाराच्या पलीकडे गेली सर्वसामान्य तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे तीनशे सत्तर कल म्हटलं चांगली गोष्ट झाली पण त्याने तुमच्या माझ्या आयुष्यात काय फरक पडला त्याने गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळायला लागला का त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का या फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती तेरा मेला जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा धार्मिक व्यासपीठ आहे त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कुणाला करा तुम्हाला सगळ्यांना माहितीये मत कुणाला द्यायचंय हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे येताना माझ्या माता भगिनी जे हस्त केली तो प्रत्येकी हात दाखवला त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय पटन त्यांचं लावायचं ते ठरलंय फक्त जाताना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जाताना एवढीच कळकळीची विनंती शेतकऱ्याची लेकरं असू तर दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करायला लागलेल्या त्या शेतकऱ्यांची याद ठेवून मतदानाला जा शेतकऱ्यांची लेकर असून तर भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी गाडी खाली चिरडल्यानंतर जे मृत्यूमुखी पडले त्या शेतकऱ्यांचा चेहरा ठेवून मग मतदानाला जा गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती लक्षात ठेवून मतदानाला जा आणि आपल्या घरातला आजूबाजूचा नात्यातला जो बेरोजगार तरुण सुशिक्षित बेरोजगार आहे त्याचा चेहरा आठवून मतदानाला जा जेव्हा देश टिकतो तेव्हा दे धर्म टिकतो आणि देहाकडून देवाकडे जाण्याचा मार्ग जो आहे त्याच्या मध्ये देश लागतो आणि त्यामुळे या हरिनाम सप्ताहाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना एवढीच कळकळीची विनंती करतो देह आहे भगवंत आहे त्याच्यामध्ये लागणारा जो देश आहे त्या देशाच्या भवितव्यासाठी जागरूक राहून तुमचं जे ठरलंय त्या पद्धतीनं तेज बटन दावा एवढी आपल्या सगळ्यांना कळकळीशी कर कर विनंती करतो आपण सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा हरिनाम सत्ताच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय शिवराय रामकृष्ण आमच्या गावच्या वतीनं शेखाबाई सेट यांना विनंती करतो आपण या सर्वांचे आभार मानाव लोकसभेचे दोन्ही उमेदवार आपल्या तालुक्याचे आमदार पालिकेचे पदावर काढले असलेले सर्व पदाधिकारी आणि समस्त ग्रामस्थ सगळ्यांना विनंती करतो तुम्ही आम्हाला तसंच निर्देशला जाऊ नये आणि आम्ही सर्वप्रिय प्रामुन्यांच गावच्या वतीने सर्वच स्वागत करतो आणि आभार मानतो धन्यवाद धन्यवाद या ठिकाणी सरपंच रुपाली यांच्याकडून बारा गोड जिल्हा अध्यक्ष गटाच्या सदस्या तुम्ही गेवड यांच्या या ठिकाणी सन्मान आग सन्मान सगळं सर्व सदस्य महिला ग्रामपंचायत समस्या त्यांना देखील सन्मान घ्या तो कायम संपूर्ण पाहिजे स्वागत ग्रामपंचायत सरपंच ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्या निलमता येईल मनुष्य ताई या सन्मान नेते